यात्रा कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोकरूड ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या
हो केसरी किताबाचा मानकरी ठरला. त्याच तोला मोलाचा सेना दलाचा दत्तक पैलवान prithviraj patil अशी नंबर 1 ची कुस्ती लागलेली आहे.
एक नंबरचीच द्या, दोन का होणार नाही का सुटणार तिकडं आहे ना. हो.
बालाजी खरात आणि विक्रम भोसले कुस्ती करावी लागणार आहे. कुमार पाटील होनमाने पैलवान कुस्ती करा. बराच वेळ झालेला आहे. दोघांच्या डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे. बारकाव्यानं बघितलं तर कुस्ती दिसत. अतिशय सुंदर कुस्ती, महाराष्ट्रातले टॉपची कुस्ती आहे. तीन कुस्त्या आहेत आणि बापरे, थांबला तो संपला. लोकावरील विसंभला त्याचा कार्यभार बुडाला. हाताचा हातुड मानेवरती पडायला लागलेला आहे आणि पृथ्वीराजनं
गेला की नाही? हो.
मध्यभागी prithviraj patil आक्रमक होतोय. काही होऊ शकत, काही वादळापूर्वीची शांतता. अंकुशांना काय निर्णय गुणावरती. सुमित भोसले गाडीजवळ चला. नसत्या चालू वर्षी डेकोरेशन सुद्धा कुसाई मंडप डीजे डेकोरेटर्स फार चांगलं केलेलं आहे. प्रोप्रायटर प्रकाश बनकर आणि prithviraj patil आज महाराष्ट्रात नंबर 1 च्या जोडीत लढणारे पोर आहेत. prithviraj patil राष्ट्रीय विजेता आहे. मानाच्या महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. आज महाराष्ट्रातल्या टॉपच्या पैलवानापैकी एक आहे. त्याच टोला मोलाचा प्रकाश बनकर.
prithviraj patil आणि प्रकाश. काय जनता जनार्दन हात वरती करून सांगा, कुस्तीचा काय निर्णय घ्यायचा? अंकुश नांगरे पाटील काय निर्णय तुम्ही कमिटी नात्याने घ्या. बराच वेळ झालेला आहे, पाऊण तास कुस्ती चालल्या. आबा काय निर्णय? कुस्ती बरोबर आहे. दोघांच्यासाठी टाळी वाजवून स्वागत करा. विक्रम भोसले आणि बालाजी खरात कुस्ती बरोबरीत आहे. शबास आहे, शबास आहे हलगी सम्राट. तोय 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 तोय. दोघांना समसमान संधी आहे. आणि हो हो हो, आता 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 बाहेर गेलेल्या कुस्तीचा निकाल नाही. 4-5 4 अरे सम्राट आमदार हे फोटो सकट लावणार आहे, म्हणून पत्रकार बंधू सतर्क राहा. आणि ही कुस्ती गुणावरती आहे. पहिला गुण गिलतो पैलवान विजय श्रीरंग नांगरे माजी सरपंच. कुस्ती शौकीनाने मात्र जागा सोडलेली नाही. कोकरूड आणि माळेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं सुंदर एकेरी पाट चारित्र्य लुकान करण्याचा प्रयत्न. शंकर मोहिते आणि शिवाजी मोहिते बेलदार समाजाची दोन पोरं त्यांनी आपल्या घरात तयार केली, असे परशुराम मोहिते आणि आक्रमक पृथ्वीराज. आतली लाव का बाहेरली लाव, कुस्ती करावी लागणार आहे. एक नंबरच्या कुस्तीवरती मैदानाचा सगळा डामडौल आहे. पत्रकार बंधू इथं सतर्क आहे, स्वतः आमदार साहेब इथं उपस्थित आहेत. आणि सुंदर एकेरी पाट पृथ्वीराज पाटीलना काढलेला आहे. हो, पण पंच मंडळी फिरतरा आणि दुहेरी पटाला लागला prithviraj patil आणि कब्जा घेतलेला आहे. पृथ्वीराज पाटीलनं गुणाची कमाई केलेली आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये prithviraj patil गुणावरती विजय. निर्णयाच्या नावावर.